नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच काही दिवसांपूर्वी म्हणजे एप्रिलमध्ये एक प्रसिद्धी पत्रक आलं होतं. त्यामध्ये सांगितलं की प्राथमिक शिक्षकांना हा कोर्स कंपल्सरी असणार आहे, ज्या कोर्सला ब्रिज कोर्स असं नाव देण्यात आलेलं आहे. कोर्टामध्ये एक याचिका गेली होती आणि या याचिकेमध्ये सांगितल्याप्रमाणे बी एड झालेले जे शिक्षक आहेत ते माध्यमिक उच्च माध्यमिकला शिकवू शकता, पण प्राथमिक आणि उच्च प्राथमिकला जर ते शिकवू शकत असतील, आता असंही प्राथमिकला शिकवत नाही, ते उच्च प्राथमिकला शिकवतात, म्हणजे सहा ते आठ साठी शिकवतात. ह्या वर्गासाठी स्पेशली डी एडचे विद्यार्थी असताना डी एडच्या विद्यार्थ्यांना जर तुम्ही संधी दिली, जसं की नऊ ते बाराला डी एड चालत नाही, बी एडच लागतं, तसं एक ते आठला डी एड कंपल्सरी असताना बी एडचा शिक्षक इथे सहा ते आठला शिकू शकतो. तर या विद्या जे डी एडचे विद्यार्थी त्यांच्यावरती अन्याय होतोय अशा याचिकेमध्ये सांगण्यात आलं होतं. मग या बी एड धारक विद्यार्थ्यांसाठी कोर्टाने एक नवीन कोर्स बनवून त्यांना कोर्स देण्यात यावा असं एन सी ई टीला सुनावलं होतं आणि त्या आधारे एन सी टीने नवीन कोर्स लॉन्च केला आणि या शिक्षकांना तो कोर्स कंपल्सरी करण्यात आला. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक डॉक्युमेंट प्रूफ म्हणून दाखवतोय. पुढारी न्यूजपेपर आहे, त्या न्यूजपेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. थोडक्यात समजून घेऊया कोर्टाचा निर्णय काय होता, कोणत्या शिक्षकांना कोर्स बंधनकारक आहे, सगळ्याच शिक्षकांना बंधनकारक नसणार आहे, कोणते शिक्षक आहेत ते समजून घेऊया. एन सी टीने काय घेतला निर्णय याच्यावरती, कोर्स किती दिवसांचा आहे आणि काही शिक्षकांची नोकरी जाणार का, या संदर्भात पण आपण थोडक्यात बघूया. इकडे जाण्यापूर्वी टेट दोन हजार पंचवीस ची तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची न्यूज आहे. तुमच्यासाठी Ignite Academy तुम्हाला स्पेशल रिव्हिजन सेशन आपण ठेवलेली आहे. डेली सिक्स आवरचे रिव्हिजन सेशन आहे. टायमिंग बाबत तुम्हाला मी अपडेट ऑलरेडी दिलेला आहे किंवा स्पेशल जो टायमिंग असणार तुमचा इव्हनिंगचा टायमिंग असणार आहे, बघा इव्हनिंगचा टायमिंग असणार आहे. सो हे रिव्हिजन सेशन नक्की बघा, तुम्हाला फायदा नक्की होईल. दुसरं ऑल सब्जेक्टचं रिव्हिजन सेशन आहे, I P S important topic त्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत आणि टेस्ट सिरीज तुमच्यासाठी अवेलेबल आहेतच. आता बघा, पुढारी न्यूजपेपरने पंधरा मे दोन हजार पंचवीसला ही दिलेली बातमी आहे, प्राथमिक शिक्षकांना आता ब्रिज कोर्सची सक्ती. आता पहिला मुद्दा तुमचा ह्या न्यूजमध्ये इथेच क्लिअर झाला की प्राथमिक शिक्षकांना हा ब्रिज कोर्स असणार आहे. प्राथमिकमध्ये पण प्राथमिक आहे की उच्च प्राथमिक आहे, थोडक्यात पुढे आपण जाणून घेऊया. तर नोकरी धोक्यात, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न होणार. तुम्हाला माहिती आहे आत्ताच दहावी पर्यंतचा निकाल लागला आणि गुणवत्ता मागच्या वर्षापेक्षा घसरली आहे महाराष्ट्र राज्याची. त्यामध्ये काही दिवसांपूर्वी तुम्हाला मी सांगितलं होतं बघा, हा पण एक मुद्दा तसा महत्वाचाच आहे. टी टी अपात्र शिक्षकांवर होणार कारवाई, आमदार बंब यांनी मागवली राज्यभरातून माहिती. जे विद्यार्थी शिक्षक म्हणून रुजू झाले होते त्या विद्यार्थ्यांना दोन हजार तेरा नंतरचे टी टी किंवा सी डी कंपल्सरी केलं होतं, त्यांनी जर नसल केली तर त्या शिक्षकांना नोकरीवरून काढलं जाऊ शकतं. या संदर्भातलं जे जी आर प्रसिद्धीपत्रक होतं त्या अगेन्स्ट आपण पाठीमागे बोललेलोच आहोत.
आता दुसरा मुद्दा आहे तो शिक्षकांच्या नोकरीवर जा-, नोकरी जाण्यासाठीचा, तो म्हणजे हा ब्रिज कोर्स, तो लागू केलेला आहे ह्या वर्षामध्ये. आता बघूया यामध्ये काय महत्वाचे मुद्दे आहे. बघा आता हे प्रकरण काय होतं नेमकं, तर हे प्रकरण असं होतं की बी एड झालेले शिक्षक प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून रुजू होण्याच्या धोरणाला न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. आता आपल्याला माहिती की बी एडचा जो विद्यार्थी आहे ना, हा बी एडचा विद्यार्थी प्राथमिकमध्ये कुठे जातो, तर प्राथमिकमध्ये सहा ते आठ ह्या वर्गालाच शिकू शकतो. एक ते आठ हा जो वर एक ते पाच जो वर्ग आहे ज्याला आपण प्राथमिक म्हणतो, या ठिकाणी फक्त आणि फक्त डी एडच विद्यार्थी शिक्षक होऊ शकतो. मग इथे बी एडला सहा ते आठला जर शिक्षक म्हणून तुम्ही रुजू असाल तर अशा शिक्षकांना, अशा शिक्षकांच्या अगेन्स्ट ही याचिका गेली होती न्यायालयामध्ये. या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार तेवीस मध्ये निकाल दिला. न्यायालयाच्या निष्कर्षानुसार बी एड झालेले जे शिक्षक प्राथमिक शाळेत रुजू झाले आहेत ते प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी परिपूर्ण नाही आहेत, म्हणून त्यांना कोर्स काहीतरी देणं गरजेचं आहे, कारण त्यांचे प्रशिक्षण माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी झालेले आहे. आपल्याला माहिती आहे की बी एडचे विद्यार्थी जनरली इथे बी एड धारक विद्यार्थी हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक ह्या वर्गाला म्हणजेच तो नऊ ते दहा आणि अकरा ते बारा ह्या वर्गांसाठी शिकवण्यासाठी तो बी एड केलेला असतं किंवा बी एडचं प्रशिक्षण त्याने केलेलं असतं. सो ह्या वर्गाला शिकवायचं असेल तर याला वेगळं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. सो कोर्टाने सांगितलं, त्यामुळे बी एड पदवीधारक जे शिक्षक दोन हजार अठरा नंतर प्राथमिक शाळेत रुजू झाले होते त्यांची नोकरी जाणार की काय असा प्रश्न उपस्थित झाला होता. मात्र संबंधित शिक्षकांना ब्रिज कोर्स करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. सो अशी कोर्टामध्ये याचिका गेली, त्याच्या अगेन्स्ट कोर्टाने निर्णय दिला होता. मग याच्या अगेन्स्ट आता थोडक्यात समजून घेऊया की ब्रिज कोर्स कुणासाठी असणार आहे, कधीपर्यंत करावा लागणार आहे. पहिला मुद्दा, ब्रिज कोर्स कुणासाठी आहे, तर बी एडचे असे उमेदवार जे शिक्षक म्हणून रुजू आहेत कोणत्या वर्गाला, तर ते उच्च माध्यमिकला आहेत बघा, सहा ते आठ वर्गासाठी. बाकी इथे तर बी एडचे विद्यार्थी आहे, पण हे काय आहे, माध्यमिक उच्च माध्यमिक आहे. इथे प्राथमिकला डी एडचाच विद्यार्थी चालतो, मग याचा अर्थ उच्च माध्यमिकला दोन्ही विद्यार्थी चालतात, डी एड पण चालतो आणि बी एड पण चालतो, बरोबर आहे. इथे तुम्हाला माहिती असेल टी ई टी किंवा सी टीचा पेपर टू क्वालिफाईड असावं लागतं या उच्च प्राथमिक प्राथमिकसाठी. सो इथे दोघेही चालतात. मग या बी एडच्या उमेदवाराला डी एडचा विद्यार्थीचं जे ट्रेनिंग असतं डी एड मध्ये त्याला एक ते आठला शिकवण्यासंदर्भातलंच प्रशिक्षण दिलं जातं. सो बी एडच्या उमेदवारांना मात्र नऊ ते बारासाठी ट्रेनिंग असतं. सो मग इथे कसं घेणार, हा निर्णय अन्यायकारक होता, म्हणून कोर्टाने ह्या विद्यार्थ्यांना सेपरेट कोर्स लॉन्च केलाय. कोणते विद्यार्थी मग, सगळे शिक्षक का नाही, कोणते शिक्षक, फक्त बी एड धारक शिक्षक उच्च प्राथमिकला शिकवणार आहे, सहा ते आठचे शिक्षक, त्यांनाच हा कोर्स कंपल्सरी करावा लागणार आहे. आता कधीपर्यंत करावा लागणार आहे, तर ह्या न्यूजमध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा जो कोर्स आहे हा कोर्स तुम्हाला सहा महिन्यात करायचा आहे. आता ब्रिज कोर्स एनसीटीने तयार केलेला आहे बघा, मी सांगतो, National Council for Teacher Education म्हणजेच N C T E, एन सी टीने मीटिंग घेतलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये नवीन नियम लागू केला आहे. बी एड झाले परंतु प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत असलेले शिक्षकांना ब्रिज कोर्स करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. एन सी टीच्या मीटिंगमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि न्यायालयाने एन सी टीला बी एड धारकांसाठी एक विशेष अभ्यासक्रम म्हणजे ब्रिज कोर्स तयार करण्यासाठी निर्देश दिले होते. त्यानुसार एन सी टीने हा ब्रिज कोर्स तयार केलेला आहे. आता अकरा ऑगस्ट आता कुणासाठी आहे, कोणते शिक्षक त्यातले अजून अजून आपण थोडंसं डिटेलमध्ये बघितलं तर जे शिक्षक अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पूर्वी बी एड पदवी प्राप्त प्राथमिक शाळेतील शिक्षकांना बंधनकारक असणार आहे. म्हणजे या अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पूर्वी जे उमेदवार, जे बी एड पदवीधारक उमेदवार आहे, जे प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून जॉब करताय सात ते आठ साठी, त्या विद्यार्थ्यांना कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. आता याच्यापूर्वी जर एक ते पाचला पण जर बी एडचे विद्यार्थी असतील ज्यांचं डी एड झालेलं नाहीये पण बी एडच्या आधारे एक ते पाचला पण जर ते असतील तर त्यांनाही कंपल्सरी असू शकतं, त्यांना करावं लागणार आहे. हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे कारण त्यांनी फक्त माध्यमिक सांगितले, उच्च माध्यमिक असा काही उल्लेख केलेला नाहीये. याच्यावरती जो जी आर किंवा एक शुद्धीपत्रक प्रसिद्धीपत्रक आलंय ते शासनाचं प्रसिद्धीपत्रक मी मिळवण्याचा प्रयत्न करून त्याच्यावरती सेपरेट तुम्हाला सांगेलच, पण ही बातमी तुम्हाला मी देतोय. कालावधी काय असणार आहे मग कोर्स पूर्ण करण्यासाठी या शिक्षकांना एक वर्षाचा कालावधी आहे आणि ऑनलाईन की ऑफलाईन आहे तर हा कोर्स तुम्हाला ऑनलाईन करायचा आहे. बघा, शिक्षण मंत्रालयाची मान्यता मिळाल्यानंतर हा कोर्स सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रसिद्धी पत्रकानुसार संबंधित शिक्षकांसाठी अनिवार्य करण्यात आला आहे. म्हणजे कधीपासून लागू झाला हा, तर सात एप्रिलला प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे, ह्या दिवसापासून हा लागू झालेला आहे, म्हणजे याच वर्षात लागू झाला आहे, आता दोन महिन्यापूर्वी किंवा एक महिन्यापूर्वीच लागू झालेला आहे. ओके, हा अभ्यासक्रम सहा महिन्यांचा आहे. किती महिन्यांचा आहे हा? हा अभ्यासक्रम फक्त सहा महिन्यांचा आहे. म्हणजे एखाद्या शिक्षकाने ह्या कोर्सला ऍडमिशन घेतलं सहा महिन्यात कंप्लीट करू शकतो, परंतु उमेदवारांना तो पूर्ण करण्यासाठी एक वर्ष, पण एक वर्षापर्यंत काय उमेदवारांना संधी देण्यात आलेली आहे, व्हॅलिड ठेवण्यात आली, संधी देण्यात आली आहे. ह्या एका वर्षामध्ये तुम्हाला दोनदा संधी असणार, ह्या दोनदा संधीमध्ये तुम्हाला हा कोर्स कंप्लीट करायचा. सदर अभ्यासक्रम मुक्त आणि दूरस्थ शिक्षण पद्धती देखील पूर्ण करता येणार आहे. म्हणजे त्याला दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तुम्ही शिक्षक म्हणून काम करत असताना सुद्धा दूरस्थ पद्धतीने म्हणजे काय आपण म्हणून त्याला ऑनलाईन पद्धतीने तुम्ही हा कोर्स कंप्लीट करू शकता. ओके, हा अभ्यासक्रम पूर्ण केला तरच त्यांना प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवता येणार आहे. मग ह्या वर्षभरात तुम्ही जर नाही केलं तर पुढच्या अकॅडमिक इयरमध्ये कदाचित या शिक्षकांची नोकरी जाऊ शकते. सो हा एक महत्त्वाचा निर्णय लक्षात घ्या. याबद्दल तुम्हाला अजून काही शंका असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जे टेटचे अभ्यास करणारे विद्यार्थी आहे, जी चोवीस मेला टेटची एक्झाम चालू होणार आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही टेस्ट सिरीज लॉन्च केली. टेस्ट सिरीजचा फायदा नक्की घ्या. Even though free test series पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, ती पण जॉईन करा. आणि डेमो सेशन किंवा सॉरी रिव्हिजन सेशन सुद्धा आपण ऑर्गनाईज केलेले, उद्यापासून रिव्हिजन सेशन पण सगळेच बघा. याबद्दल काही अडचण असेल तर तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.